कालकथित माजी खासदार SK. डिगे मेमोरियल फाउंडेशनतर्फे महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त 11 एप्रिलपासून कोल्हापुरात भीम फेस्टिवलचं आयोजन करण्यात आलं आहे, अशी माहिती संस्थेचे अध्यक्ष सदानंद डिगे यांनी पत्रकार परिषदेत दिली. 4 दिवस होणाऱ्या या कार्यक्रमात पहिल्या दिवशी ऐतिहासिक बिंदू चौकात महात्मा फुले व डॉक्टर आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून अभिवादन करण्यात येईल. त्यानंतर सायंकाळी भीम फेस्टिवलचे उद्घाटन राजू लाटकर यांच्या हस्ते होईल. LED लायटिंगचे राजगृह प्रतिकृतीचे उद्घाटन डॉक्टर SS. More तसेच डॉक्टर आंबेडकर ज्या खुर्चीवर बसले होते त्या खुर्चीचे उद्घाटन डॉक्टर कौस्तुभ वाईकर यांच्या हस्ते होणार आहे. या कार्यक्रमाला जिल्ह्यातील विविध मान्यवर उपस्थित राहणार आहेत. पत्रकार परिषदेला कार्याध्यक्ष धोंडीराम कांबळे, अशोक भास्कर, राजन कदम, दुर्गा काळे, नीताताई शिंदे उपस्थित होत्या.
मेमोरियल फाउंडेशनच्या वतीनं 2025ला भीम फेस्टिवलचं आयोजन करण्यात आलेलं आहे. 11 एप्रिल ते 14 एप्रिल बिंदू चौक आणि शाहू स्मारक भवन या ठिकाणी कार्यक्रम होणार आहेत. त्या कार्यक्रमाची माहिती अशी, 11 एप्रिल रोजी बिंदू चौकात क्रांतिबा फुले यांची 197वी जयंती सकाळी 9 वाजता साजरी होत आहे. यामध्ये मान्यवरांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतिबा फुले यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात येणार आहे. त्याच दिवशी संध्याकाळी 6:15 वाजता बिंदू चौक, ऐतिहासिक बिंदू चौकामध्ये मुंबई येथील दादर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या घराची राजगृहाची प्रतिकृती LED लाईटिंगचं उद्घाटन CPRचे प्रमुख SS More, doctor SS More यांच्या हस्ते होणार आहे. त्याचबरोबर त्या बाबासाहेब कोल्हापुरात 1935 ते 37 साली ज्यावेळी कोल्हापूरला यायचे त्यावेळेला इंदुमती बोर्डिंग येथील ला भेट देत व काही काळ विश्रांती घ्यायची. ते ज्या खुर्चीवर बसले ती खुर्चीसुद्धा पब्लिकला पाहण्यासाठी आपण उपलब्ध करणार आहोत. याचंसुद्धा उद्घाटन आणि या कार्यक्रमाचे अध्यक्ष सिद्धार्थ हॉस्पिटलचे डॉक्टर वाईकर, कौस्तुभ वाईकर यांच्या हस्ते होणार आहे. यांच्यासोबत डॉक्टर गिरीश कांबळे, उत्तम कांबळे, वसंतराव मुळीक, याचबरोबर रघुनाथ मांढरे आदी मान्यवर उपस्थित राहणार आहेत.